साहेब, हा जो चारीचा प्रश्न आता निर्माण झाला आहे, आपली भूमिका या ठिकाणी काम बंद पाडण्याची नेमकी कारण काय आहे?
सदर अ, मी स्वतः मी माझं नाव सांगतो, मी बाजीराव लाड, मी एक शिवसेनेचा जुना आणि पहिल्यापासूनचा कार्यकर्ता. सदर व ही डी वाय फोरची जी मेन चारी आहे, आहे फाटाच्या रहदारीच्या वस्तीमधून ही चारी चाललेली आहे. ह्या चारीतून साधारणतः पुढं पोटचाऱ्या, साधारणतः आगरमाळा, पिंगळीमाळा, सावळेमाळा, त्याच्यानंतर अडीच चाऊर ह्या बऱ्याच मोठ्या भागाला ह्या चारीतून पाणी जाणार आहे. आणि याच्यातून काय झालेलं आहे का, सदर्व ही पा ही आळेफाट्याच्या दाट लोकवस्तीच्या याच्यामधून हे जे काम चाललेलं आहे, हे काय आलं, इकडं जमिनीला किंमत आल्यामुळे तर सदर्व प्लॉट मोकळा करण्यासाठी चारीचं रूपांतर हा साती चारीची बांधणी करून चारीची दिशा बदलून बंदिस्त पाणी पुढं घेऊन प्लॉट ओपन करायचं काम चाललेलं.
म्हणजे बांधणी करून त्याच्यात
परंतु याच्यामुळं काय होणार का, याच्यामुळं सदर्व पाणी अडलं जाणार. सदर्व ह्या पोटचाऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा ही हेतू काय आहे, तर ह्या पोटचाऱ्यातून पाणी जिरत जिरत पुढं गेलं पाहिजे, जेणेकरून आजूबाजूच्या शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. जर सदर्व अशाच पद्धतीने ही पूर्ण दाट लोकवस्तीची एरिया आहे, अशाच पद्धतीने जर सगळ्यांनी जर पोट या याच्यामध्ये जर पाईपलाईन बंदिस्त पाईपलाईन जर केली तर याच्यामध्ये शेतकऱ्यांची फार मोठं नुकसान होणार. शेतकऱ्यांना जे पर्क्युलेशनचं पाणी ते मिळणार नाही आणि पुढं जाणारं जे पाणी आहे, पुढं जाणारं पाण्याचा फ्लो हा थांबणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा डी वाय फोरची चारी आहे. डी वाय फोरमध्ये ज्यावेळेस तिथून पाणी सोडलं जातं, या साधारणतः पन्नास टक्के म्हणजे साधारणतः दोनशे ते अडीचशे दोनशे क्युसेसनी पाणी ह्या पोटचारीतून येत असते. तर साधारणतः हे जर ह्या दोन पाईपामध्ये हे बसू शकत नाही. सध्या सगळ्यात दुसरी एक दु महत्त्वाची गोष्ट, सदर्व ज्या प्लॉटमधून हे काम चाललेलं आहे, सदर्व मालक
एक मिनिट, काय मागणी आहे? हे बंदिस्त जे गटर होतं याच्या संदर्भात काय
बंदिस्त गटर आम्ही काढून देणार नाही, कारण का हा पाट पर्क्युलेशन होण्यासाठी केलेला आहे ना. मग तुम्ही बंदिस्त करता, मग सुरुवातीलाच का नाही बंदिस्त केला?
आता हे काही नियम अटी आहेत, समजा क्रॉसिंग असेल, बारा मीटर असेल, तेरा मीटर असेल, याचे एक नियम आहेत, त्या नियमाच्या काही उल्लंघन केलेलं काय दिसतं का इकडं?
हां हां उल्लंघन म्हणजे
म्हणजे समजा क्रॉसिंग करायचं असेल, गाडी जायची असेल तर ते एक दोन मोऱ्या किंवा त्यांचे ते लिमिटेशन आहे.
हा ते केलेले आहे. त्यांचा जे सुरुवातीला जे पास पास झाला ना पूल, तेवढा तो पूल झालेला आहे. बाकीचे अनधिकृत टाकलेले आहेत, न विचारता न विचारता टाकलेले आहेत नळ्या.
आता हे पाणी पाणी ही चारी कुठपासून कुठपर्यंत जाते?
ही चारी पाटापासून तर आडव्या चाळकवाडी रोडपर्यंत हा मोठा पाट आहे. तिथून पुढं तिथून पुढं तिथून पुढं लघु पाट आहे, म्हणजे छोटे पाट आहे.
काय आपली काय मागणी आहे?
आमची काय मागणी आहे, आम्ही टाकून देणार नाही बाबा ओपन पाट तुम्ही हा पर्क्युलेशन होण्यासाठी केलेली आहे.
चारी हो
त्या त्या चारीच्या तिथे जरा तो मुद्दा
मग ते तुम्ही पा नळ्या टाकीता म्हणजे कसं काय? मग आम्ही जमिनी वाय वाटू. मग त्या
चारी नाही का ती गाड्याचं काम चाललं
बरोबर.
निघालेल्या तुम्ही जर पाईप टाकले तर आम्ही त्या तेवढी गेलेली जागा आम्ही वाय वाटू.
चालेल.
आता जे नॅशनल ज्यांच्या अखत्यारीत हे जो पाटबंधारे विभाग आहे त्यांचं लक्ष नाही काय काय?
जाण्याचा काय संबंध आहे कोणता? हां, अहो काय ते पाटबंधारे काय ते काय कसलं काय काय, अहो एवढे घाण आणि एवढे लोकांनी गटार संडासाचे पाणी आणून सोडलेले आमच्या विहिरीला, त्याचं पर्क्युलेशन झालं, म्हणजे सगळे आजारी पडल्यात. मी स्वतः पंधरा दिवस ॲडमिट होतो.
हा बोला ना.
हां,
आता कॅनॉलचं जे पाणी आहे ते ह्या चारीला सोडलं जातं का?
बोलतो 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 बोलतो
कोणता? हो, कॅनलचं सोडलेलं जातं.
सोडलं जातं.
हो हो सोडलेलं जातं.
काय आपली मागणी? त्वरित काम बंद व्हावं.
हा, त्वरित कंपनी. आम्ही पुढं करून देणार नाही बा पाईप टाकून.
नाही तर उपोषणाला बसीन बाबा.
पाईप का पाईप जर टाकायचे असेल तर आम्ही आमच्या गेलेल्या जमिनीच्या गुतल्यात त्या काढून घेणार मग.
बंद नाही आलं तर उपोषणाला बसणार तुम्ही ना?
हा, मग काय.
हे जे काम चाललेलं आहे सदर्व ही एक पाईपलाईन टाकायचं काम चालले पोटचारीमध्ये, तर सदर्व मालक हे सांगतात का आम्ही परवानगी आणलेली, परंतु आम्ही सुद्धा या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी फोन केलेले आहेत.
परवानगी आमच्या
त्या साधारणतः कृष्णा खोरेच्या संदर्भात असणारे सर्वच आहेत. त्या लोकांशी चर्चा केल्यानंतर मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं तर साधारणतः पोटचारीला येण्या जाण्यासाठी बारा मीटरपेक्षा जास्त रुंदीचा रस्ता येण्या जाण्यासाठी दिला जात नाही, परंतु साधारणतः हा सर इकडून तिकडे
म्हणजे शेतकऱ्यांना पर्याय मार्ग दिला
ये जाण्यासाठी ये जाण्यासाठी
जाण्यासाठी प्लॉटमधून ये जा करण्यासाठी, परंतु इथं जर बघितलं तर साधारणतः माझ्या अंदाजे पाचशे मीटरपेक्षा जास्त इथं चारी गाडायचं काम चाललेलं आहे.
बंदिस्त करतो
आणि सगळ्यात अवघड परिस्थिती काय आली का नॅचरल फ्लो जो हा मार्केट कमिटीपासून येणार आणि नॅचरल फ्लोला इथं जे मधी पूल आहे या पुलाला डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीटनी बंद करून सदर उद्या ग्रॅव्हिटीने जे पावसाचं पाणी येणार आहे हे पूर्ण डांबरी रस्त्यावर येईल आणि जेणेकरून हे डांबरी रस्त्यावर आल्यानंतर या संपूर्ण नागरी
बंद केलं जातं.
पुढील पुढील
वस्तीला याचा फार मोठा धोका बसणार आहे. सदर पाणी इथून पुढे हे जर अशीच बंदिस्त गटार झालं तर पुढच्या शेतकरी पाण्यापासून शंभर टक्के वंचित राहतील. तरी मी असणाऱ्या आपल्या अनुषंगाने मी सदर्व अधिकाऱ्यांना हे सांगू इच्छितो, जर आपण हे काम ताबडतोब बंद केलं नाही तर फार मोठं आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल, याची आपण दक्षता घ्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
लक्षात घ्या. आता जी परमिशन पाटबंधारे विभागाने दिले त्या परमिशन मध्ये काही अ, नियम अटी असतील त्यांनी
त्या नियमाटीमध्ये फक्त त्यांनी स्वतःच्या खर्चाने ते करायचे, पण येण्या जाण्यासाठी जास्तीत जास्त त्यांना दहा ते पंधरा फुटाची परवानगी दिलेली आहे.
ये जा करणं ये जा करणं तात्पुरत्या स्वरूपाचं
ती पण परवानगी दोन हजार सतरा साली दिलेली आहे, आज परवानगी दिलेली
ये जा. हा,
नाही.
नाही. आणि जे दोन हजार सतराला परवानगी दिलेली आहे, ऍक्च्युली साहेब शूटिंग मध्ये बघितलं तर ती दोन हजार सतराला त्यावेळेस त्यांनी पाईपलाईन टाकलेली आहे आणि आज हे नवीन काम चाललेलं आहे.
ते पण तात्पुरत्या स्वरूपाचं इकडे टाकल्यात.
सदर मी ग्रामपंचायत सदस्य जरी असलो तरी ग्रामपंचायतले कुठलीही भूमिका घेतली नाही. आणि दुसरी गोष्ट, या आळेफाटाच्या परिसरात किंवा आळे पंचक्रोशीमध्ये अशा बऱ्याच ठिकाणी पोटचाऱ्या गेलेले आहे. ग्रामसभेने आमचा असा ठराव मंजूर केलेला आहे, कुठलीही पोटचारी शेतकऱ्याला गाडायला परवानगी दिली जाणार नाही, हा ग्रामसभेचा या ठिकाणी ठराव झालेला आहे. हे ठराव झालेला असताना हे बेकायदेशीर पद्धतीने हे काम चाललेले आहे, त्वरित थांबवावं व कायदे काय अधिकाऱ्यांनी याची
वरच्या अधिकाऱ्यांनी यावं चौकशी
तुमचे सरपंच किंवा उपसरपंच याबाबत कोणती
नोंद घ्यावी.
या याबाबत आहे ना, आता हे आमच्या निदर्शनात आल्या. मी मी ग्रामपंचायत सदस्य मंगेश कुराडे ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच पण याच्यामध्ये शंभर टक्के ऍक्शन घेतील.
सरपंच बोलतोय.
याच्यामध्ये कोणत्याही सदस्याचा दुजाभाव असणार नाही.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी जो नॅचरल फोर आहे, जो पाणी येतोय, पाणी जिरत जिरत जाण्याचा जो माध्यम अ, सरकारने आपल्या माध्यमातून दिलंय, त्याचा कुठेतरी गैरवापर केला जातो.
अहो साहेब, हे पूर्ण बंदिस्त झाल्यानंतर जे ग्रॅव्हिटीनी जे नॅचरल फ्लोनी जे जिरत पाणी जाणार हे बंदच होणार आहे ना.
बंदच होणार.
शेतकऱ्यांना पाणीच भेटणार नाही. शेतकऱ्यांना पाणी भेटल्यानंतर शेतकऱ्यांना शेती शेती पिकवायची.
आज इथं केलं, उद्या पुढं करल.
एक तर आता दुष्काळी दुष्काळ पडत चाललेला आहे. यावर्षी सगळ्यात मोठा दुष्काळ आहे इथं.
स्वतःच्या वैयक्तिक व्यवसायासाठी कुठे हे केलेलं?
अहो हे खाजगी प्लॉट धारकांनी स्वतःच्या फायद्यासाठी हे काम चाललेले आहे. याच्यामध्ये समाजाचा काही उपयोग नाही. आणि साहेब, वैयक्तिक माझं या ठिकाणी कुठेही क्षेत्र नाही, याच्यापासून मला काही फायदा वैयक्तिक भेटणार किंवा माझं इथं नुकसान होते असं नाही. परंतु या ठिकाणी माझ्या वार्ड या यापासून पुढे मी या वार्डाचा सदस्य आहे, इथल्या पुढच्या सगळ्या शेतकऱ्यांना पाणी यापासून वंचित राहतील याच्यामुळे.
आता समजा पाटबंधारे विभागाने परमिशन दिली, पाटबंधारे विभागाने स्पॉटला आलं पाहिजे, बघितलं पाहिजे, काय कसं काम चाललंय ते पण बघितलं पाहिजे.
साहेब, त्यांना आम्ही वारंवार सकाळपासून फोन करतोय, ते म्हणतात आम्ही अधिकारी पाठवतो, येतो येतो, चाललंय.
कालपासून.
आता येतात बघू, आजच्या दिवस वाट बघू, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने निर्णय घेऊ काय घ्यायचा तो.
अ, साहेब, आपण ग्रामपंचायत सदस्य आहात, आज या ठिकाणी आलात, हे जे चारीचं काम चाललंय, समजा आता अ, जे पिंपळगाव जावा कॅनलच्या मार्फत जे शेतकऱ्यांना पाणी पुरवठा केला जातं, पाणी जिरत जिरत जातंय, शेतीसाठी महत्वाचा फायदा आणि अ, शासनाने आपल्यासाठी एक अ, योजना ही दिलेली आहे, परंतु इथं अ, स्वतःच्या वैयक्तिक प्लॉटमध्ये अशा प्रकारे काम चाललंय.
नाही नाही, ते एक दोघांचं काम
आपण बंद करण्यासाठी या ठिकाणी आलात, नेमकी आपली भूमिका काय?
नाही भेटणार. नाही, संपलं.
साहेब, मी मंगेश कुराडे, आळे ग्रामपंचायत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. दोन दिवसापूर्वी अचानकपणे असा एक फोन आला का आमच्या वार्डमध्ये पाणी बंद झालं. बंद झाल्याची माहिती मिळाल्यानंतर मी या ठिकाणी जे आमच्या कर्मचाऱ्यांनी विचारलं का पाणी बंद का झालं, तर त्यांनी सांगितलं डीवाय फोरला बंदिस्त करायचं काम चालल्यामुळं या ठिकाणी आमच्या पॅट्रॉनची जी पाईपलाईन आहे, काय म्हणतात आपलं पॅट्रॉन म्हणजे हा ते पिण्याच्या पाण्याची लाईन बंद झाली.
पेट्रोल पिण्याच्या पाण्याची.
तर मग या ठिकाणी येऊन पाहता सदरचं काम बघितल्यानंतर म्हणलं बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मी ज्या ज्याचं काम चालू आहे वाघ साहेबांचं, त्यांना मी विचारलं, साहेब आपल्याकडे परमिशन आहे का? तर त्यांनी म्हणले हा परमिशन आहे. तर त्यांनी मला एक परमिशन दाखवलं दोन हजार सतराचं. का दोन हजार सतरा मध्ये त्यांनी एक पाटबंधारे खात्याकडे परमिशन मागितलं होतं का सदरमध्ये प्लॉटमध्ये यांच्या जाण्या येण्या करण्यासाठी एक परवानगी मिळण्याबाबत. शासनाने मला वाटतं त्यावेळेस दोन हजार सतरा साली त्यांनी परमिशन पण दिली होती. आणि माझ्या माहितीनुसार सतरा साली जी परमिशन दिली ती पाठीमागच्या बाजूला ज्या बिल्डिंग दिसतात त्यासाठी त्या ठिकाणी रोड क्रॉसिंगसाठी त्या ठिकाणी दोन मोहरा टाकलेल्या पण आहेत. पण ते सोडून दोन हजार सतरा नंतर दोन हजार चोवीस मध्ये आता अचानकपणे नव्याने सुद्धा त्यांनी ही सुरुवात केली. तर मला असं वाटतं की हे काम कुठेतरी अनलिगल असावं, म्हणून मी वरिष्ठ साहेबांशी यांच्याशी पिंपळगाव जोग्याचे जे पाटबंधाऱ्याचे साहेब असतील, मग ते पंदे साहेब असतील किंवा त्यांचे वरिष्ठ हांडे साहेब असतील, यांच्याशी मी माने साहेब किंवा बरेच अधिकारी आहे, पण मी पंदे साहेबांशी बोलून त्यांची चौकशी केली तर ते म्हणले त्याला परमिशन दिलेली आहे. तर परमिशन देत असताना तुम्ही जवळपास पाचशे मीटर पर्यंत परमिशन देऊ शकता का? यामध्ये काय होणार आहे, माझ्या वार्डमध्ये पुढे दोन चार आहेत नवनवाडी परिसरात. आज हे यस म्हणजे माझं सांगणं ते आज इथं जर गाडलं तर भविष्य काळामध्ये इथं पुढच्या बाजूला सुद्धा आळेफाट्याचे लोक असतील.
म्हणजे प्रत्येक जण प्लॉट साठी
जर ही लोक म्हणले आम्हाला बंदिस्त करू द्या, प्लॉटची किंमत दोन तीन लाख चार पाच लाख रुपये गुंठा आहे. जर हे बंदिस्त करीत करीत जर नेलं तर हे माझ्यासारखे माझ्या ग्रामीण भागातले शेतकरी मंडळी जे आज शेतीवर अवलंबून आहे, ठीक आहे, बाहेरचे लोक येतात, व्यवसाय करतात, पैसे कमवतात, परंतु माझे शेतकरी बांधव खऱ्या अर्थाने जे आज त्यांच्या शेतीवर डिपेंड आहे, त्यांचा उदरनिर्वाह गाई व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, आज त्यांच्या त्या पाण्याशिवाय होत नाही. पिंपळगाव जोगेच्या कालव्याला पाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने पाणी पाणी सुटल्यानंतर त्यांच्या विहिरीला पाणी येतं, पाणी आल्यानंतर किमान दोन अडीच महिने पाणी टिकतं, परत आवर्तन येतं. अशा पद्धतीने रोटेशन चालू असताना जर ह्या संबंधित आळेफाटा परिसरामध्ये जर चारा बंदिस्त झाल्या तर उद्या ह्या लोकांना पाणी मिळणार नाही. मी म्हणतो आज पाचशे फूट होते, पाचशे मीटर होते, उद्या पाचशे मीटर होईल, ते पुढे पाचशे मीटर होईल, असं करत करत मग जर चाऱ्याच बंदिस्त करायचे असेल तर माझं म्हणणं एक आहे की या चाऱ्याच बंद करून टाका ना, बंद करून टाका, पाईपलाईनच पाणी पाठवा.
शासनाने जे कॅनॉलच्या मार्फत जे चारीचं जे नियोजन होतं ते प्रत्येक शेतकऱ्याला पाणी जिरून जिरून असं प्रत्येकाच्या विहिरीसाठी शेतीसाठी उपयोगाला यावं याचं धोरण आहे.
बरोबर बरोबर आहे. आणि आता हे धोरण वेगळ्या दिशेने चाललंय. ठीक आहे, शासनाने जर परमिशन जर दिली असेल तर ती परमिशन आम्हाला दाखवावी, अधिकाऱ्यांनी परमिशन असेल ते आमच्या समोर दाखवावी, कशा पद्धतीने दिलंय आणि त्याच्यात कोणत्या नियम अटी शर्ती आहेत ते आम्हाला पाहू द्या, मग असेल तर ते चालेल. परंतु आज हा आळेफाट्याचा नगर कल्याण हायवे जो आहे एन एच दोनशे एकसष्ट एकसष्ट दोनशे एकसष्ट हायवेच्या या ठिकाणी मोरे आहेत, खालून नॅशनल हायवेच्या मोरे आहेत, काही जेणेकरून गाडीने आलेलं पाणी इकडे पास होऊन जातं किंवा आमच्या संबंधित शेतकऱ्यांचे प्लॉट इकडे आहे, इकडे पाणी आहे, तर इकडून तिकडे पाईपलाईन वगैरे जाण्यासाठी तो मोरे आहेत. ऍक्च्युअल ह्या ह्या पार्टीने असं केलंय का त्या मोऱ्या घालून डायरेक्ट कॉन्क्रीट भिंत वतायचं काम चालू केलंय.
साहेब, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय काय माहिती का, रोडचे अधिकारी साधारणतः एखाद्याने जर टपरी जरी ठेवली, एखाद्याने मेळ उद्देश काय माहिती का, शेतकऱ्यांना पाणी जावं आणि पाणी ही जिरत जिरत जावं, पर्क्युलेशन होत होत जावं. आज जर यांच्यासारख्या माणसांनी जर पन्नास मीटर चारी पाईपलाईन बंदिस्त केली, त्याच्या पुढचे शेतकरी, याच्या पुढचे प्लॉटधारकांनी जर सगळ्यांनी जर बंदिस्त करत जर गेली, जर ही पोटचारी जर चारीचा मेन उद्देश काय आहे तर शेतकऱ्यांना जिरत जिरत पाणी गेलं पाहिजे, पर्क्युलेशन बंद होईल. पर्क्युलेशन जर बंद झालं तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा नाही, आम्ही ते पाण्यापासून वंचित राहू, ते पाणी सरळ पुढे निघून जाणार. ते जर आम्हाला स्थानिक शेतकऱ्यांना ते पाणी भेटणार नसेल.
संबंधित विभागाची ठीक आहे, परंतु आता
आणि आणि याच्यामध्ये काय झालं माहिती का, नॅशनल हायवेच्या तिथे सर्व सदर्व तुम्ही आर सी सी हे काम करताय, ते तुमच्या हद्दीत नाही आणि त्याची परवानगी सुद्धा नाही. याच्यामध्ये मा-, माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये अधिकारी आणि प्लॉटधारक हे मॅनेज आहे, हे सगळं मॅनेज चाललेलं आहे. याच्यामध्ये ना दूधचं दूध पाण्याचं पाणी होईलच.
बरं बरं आहे ना.
दोन हजार सतराला जी परमिशन दिली, आता दोन हजार चोवीस आहे. अ, ग्रामपंचायतचा ठराव देखील असा आहे की कुठं बा
आजही आणले साहेब, आजही आणले.
आणि ऐका ना, दोन हजार सतराची परवानगी, एक मिनिट, दोन हजार सतराची परवानगी दोन हजार चोवीस ला चालू शकत नाही, हे मी शंभर टक्के सांगतो. असा कुठलाही अधिकारी यांना ती परवानगी दोन हजार चोवीस ला चालेल असं सांगणार नाही.
पाच मिनिटांनी फोन करतो.
आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतींनी धडधडीत ठराव केलेला आहे, कुठलीही चारी बंदिस्त करू नये.
संबंधित जो अधिकारी आहे, त्यांनी स्पॉटला येऊन त्या व्हिजिट करणं गरजेचं होतं. ग्रामपंचायतला देखील कळवणं गरजेचं वाटलं नाही?
हो, आम्हाला कळवलेलंच नाहीये, आमच्याकडे लेखी काहीच नाही, तोंडी पण नाही, आमच्यापर्यंत काही नाही. आणि आमच्या ग्रामपंचायत चार दिवस पाईपलाईन बंद पडली, लोक पाण्यापासून वंचित राहिले, उडाउडीचे उत्तर मिळाले आम्हाला.
हो, त्यावेळेस कळलंय आपल्याला खऱ्या अर्थाने पाणी बंद झाल्यानंतर आम्हाला कळलं,
त्यावेळेस आम्हाला कळालं, त्यावेळेस आमच्या सारख्यांना कळालं का आमची पाईपलाईन काहीतरी काम चाललंय म्हणून उकडायला लागली, बंद बंद आहे म्हणून आम्ही याच्यामध्ये.
म्हणून आम्ही ते ओपन झालं सर.
त्याच्यानंतर मी तो बाहेर होतो, मी आता येऊन बघितलं तर हे चुकीचं काम चाललेलं आहे, आम्हाला हे मान्य नाही.
मी काल पाहिलं, यांनी आज पाहिलं.
सदर हे काम ताबडतोब बंद नाही बंद झालं तर या ठिकाणी मोठं आंदोलन मी या ठिकाणी उभं करील. मी शिवसेनेचा जुना कार्यकर्ता आहे. या ठिकाणी मी तुमच्या अनुषंगाने परत एकदा या यांना सांगतो, आपण चाललेलं काम हे त्वरित बंद करावं आणि झालेलं काम काढून घेण्यात यावं. येतो साहेब, नमस्कार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.